आज लय आरामशीर चालू आहे स्वयंपाक. दिल्या सगळ्या बकऱ्या सोडून आणि हे पापीला आमची मस्त टोपल्यात बसले कुटाराच्या घरात. आणि बकऱ्या सोडायच्या होत्या म्हणून म्या घरात आणून ठेवलं होतं टोपल्यासहित, तरी ते उठले नाही टोपल्यातून, पण जरासा दांगडो केला तेनं घरात कुटाराचा. ते घेतो आता झाडून. आणि अजून राहिला मला स्वयंपाक. आतीच लावून घेतो आता, कारण स्वयंपाक झाल्यावर करायचा आहे मला झाडझूड डबल. चला मग बकऱ्या बिकऱ्या सोडल्या, आता झाडझूड राहिली तशीच, पण आता मस्त चूल पेटेल आहे तर टाकून घेतो दोन पोळ्या. भाजी तर लवकरच केली. पोळ्या याच्यासाठी राहिला की आज पहिले संभार वाटून घेतला आणि मग संभार वाटला की हाताची लय आग होते, कारण हिरव्या मिरच्या वाटतो आपण, ते सगळ्या हातात हे अशा हे होतात. अजून वास येऊ राहिला संभाराचा मा हाताचा. आणि ऊन तपलं की एवढी आग होते मग हाताची, त्यासाठी पाट्यावर वाटणं बंदच करेल आहे. पण आता मजबुरीत वाटा लागते पाट्यावर. चला मग मी घेतो आता एवढ्या पोळ्या करून दोन, आणि मग करायचे आहे मला झाडझूड डबल आपल्या लंगडूचं चारा पाणी ते बी करायचंच आहे, ते अर्जंटच आहे. भाजी तर शिजून ओके आहे एकदम. फोन कोणाचा येऊ राहिला पण, अरे बापा रे. चला मग टाकून घेतल्या दोन पोळ्या. एक आहे काय म्हणतात त्याला, एक आहे तव्यावर होऊ राहिली मस्त कमी गॅसवर, आणि एक आणली म्या बाहेर. आणि चुलीत इस्त बी लय मस्त पडेल आहे. आणि पोळी तर आता अशी टाकता बरोबर होते पटकन, पण हा तर सरा बद्दड झाला वाटते बाई इस्तो.
नाही हो. कणकणीच पाहिजे.
चला आवरला घरातला पसारा सगळा. आता दरवाजा लावू. आता जेवण करायलाच दरवाजा उघडणार आहे, नाही तर मग दिले करतात दांगडो, बकऱ्याचा दांगडो तसंच राहिला अजून दारी. भांडे कुंडे सगळे नेऊन ठेवले जिन्यावर. आणि बाहेरही असं बद बद शेण पडेल आहे आज, काही वांदाच नाही, दाखवून देतो तुम्हाला. गवऱ्या थापायचं म्हटलं तर गवऱ्या टाकाव कुठी, थापू राहिली मी 2 दिवस झाले गवऱ्या बी, पण गवऱ्या सगळे पिलन बकऱ्या टाकू राहिले मोडून तोडून. हे अति अलग शेण आणि इकडे अलग शेण. लंगडू महाराजचं दिवसभर होते ते शेण.
सगळं शेणच शेण पडेल आहे. आणि त्या दिवशी मी गौऱ्या थापल्या होत्या, दाखवतो तुम्हाला. हे पहा, सगळ्या मुडल्या, काही कामाची नाही राहिली एवढी मोठी मेहनत करून. आणि गौरव भाऊ टाकायलाच काही नाही ना बाई. आणि एक तर हे भीती लहान लहान नाहीत, हे भीती लहान लहान असत्या, हात पुरला असता तर मस्त गौऱ्या थापल्या असत्या आणि वायल्या बी असते. पण तरी आता तशा तुटक मुटक जमा करायला लय भारी जातात ते गौऱ्या. तरी मी घेतो आता ते गौऱ्याच थापून, पण अगोदर करतो झाडझूड. आई, कुकडे दूर आली अंघोळ? तो हांडा दे पाण्याचा, पाणी ठेवतो ना.
जाय कार्तिक अर्थ करून जाते.
चला, उरकले सगळे कामं, आंघोळ विंघोळ धुवून ओके. केस इचरायला टाईम नाही मले, एवढे तर काम आहे. कपडे लत्ते झाले सगळे धुवून माये. आणि आमच्या लंगडूचा चारा पाणी झाला, चारा एक टाकला त्याला आणि पाणी पाजला. आता संध्याकाळ लोक त्याचं टेन्शन नाही. संध्याकाळी एकदा फक्त त्याला चारा टाका लागे. झाडझुडही झाली सगळी आणि स्वयंपाक तर व्हायलाच आहे. भांडे कुंडे घासून घेतले सगळे. हे पा, एकदम ओके. किचनही तेच आणि रूमही तेच, सगळं एकदम चकाचक करून ठेवलं. आणि आता लागली भूक लय जोरात, पण आता मी सध्या जेवू नाही शकत, कारण की माय पोट दुखू राहिलं. माई गेली गाठ आणि गाठ गेली म्हणून म्या बांधून ठेवले पायाचे दोन्हीही अंगठे. आणि हे असे गाठ गेल्यावर दोन अंगठे बांधले की आराम पडते जरासा, पोट दुखत नाही, जीव मयमय करत नाही, जीव पाणी पाणी करत नाही आणि भाकर खा वाटते. आता डॉक्टर आमच्या गावात, आता डॉक्टरजवळ जायचं म्हटलं तर डॉक्टर येतात संध्याकाळी आमच्या गावात. मग आता संध्याकाळ लोक मग उपाशी राहा, म्हणून मी घेतले दोन्ही पायाचे अंगठे बांधून. मग आता जरासा आराम पडला की नंतर जेवणार आहो मी. आता सध्या वाजू राहिले, नाही, आता सध्या वाजले 1:30 आणि मी घेतले पायाचे अंगठे बांधून आणि टाकतो जरासं आंग. जेवण तर काही नाही आज आणि खाऊ नाही वाटू राहिलं, कारण जीव मयमय करू राहिला आणि पोटही दुखू राहिलं. तर मग सध्या जरासा आराम करतो आणि मग पाहतो जेवण करायचं का आहे का. अंग तर टाकलं होतं मी जरासं, पण आता पोटात भाकरही नाही. मग आता एकदा जरासं खाऊन घेतो आणि मग झोपले की झोपले बकरे लोक, मग काही कामं नाही. चला तर मग या जेवायला. मस्त केला आज चिकन आणि सोबतच खायला मेथीची भाजी आणि मुळा आहे मस्त कवडा कवडा मुळे येऊ राहिले आता आमच्या गावात विक्यासाठी. आणि एक नंबर जेवण आहे आज. या मग तुम्ही बी जेवण करायला कधी. चिकन तुम्ही आल्यावर मी चिकनच बनवणार आहो, एक नंबर पाट्यावर वाटण वाटून.